राज्यातील सात उड्डाणपुलांचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते हे लोकार्पण पार पडलंय. राज्यातील सात उड्डाणपुलांचं लोकार्पण हे करण्यात आलंय. तर नागपूर येथे हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते राज्यातील एकूण सात उड्डाणपुलांचं लोकार्पण करण्यात आलंय.
सन्मान्य सुरेश प्रभूजींची आमची चर्चा झाली की आपल्याला मोठ्या प्रमाणात रेल्वे उड्डाणपूल बांधायचे आहेत, पण आपण जर गती बघितली तर दहा वर्षात दोन किंवा तीन उड्डाणपूल होतात आणि म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार अशी पन्नास पन्नास टक्के भागीदारीची कंपनी महारेलच्या रूपानं आम्ही तयार केली आणि श्री राजेश कुमार जयस्वाल यांना याचं काम त्या ठिकाणी आपण दिलं. आणि मला खरोखर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या वेगानं ही कंपनी ही कामं करते आहे, कुठे दहा वर्षामध्ये दोन पूल आणि कुठे एका वर्षामध्ये पंचवीस पूल, हा जो काही आपल्याला फरक या ठिकाणी पाहायला मिळतो आहे.
तर या ठिकाणी उड्डाणपुलं झालेली आहेत. नागपूर गोधनी रेल्वे स्थानक, वर्धा सिंधी रेल्वे स्थानक, एकूण सात उड्डाणपुलांचं लोकार्पण केलं गेलंय. अमरावती चांदूर रेल्वे स्थानक, चंद्रपूर बाबुळपेठ फाटक या ठिकाणी सुद्धा उड्डाणपूल हे बांधलं गेलंय. धुळे दोंडाई शहरातील रेल्वे फाटक, जळगाव रेल्वे फाटक आणि वाशिम रेल्वे स्थानकाजवळ उड्डाणपूल बांधलं गेलंय.